आता आहे ना पूर्ण बॉडी तर ठीक आहे, एवढं ब्रेस्ट नाहीये, एवढा हाताचा फॅट नाहीये, मांड्या ठीक टाकाच आहे, पोट पण एवढं दिसत नाहीये, पण ना कंबर खूप मोठी झाली, कमरेचा कमरा होत चाललाय आणि तो कसा कमी करायचा, जास्त काय हेवी नाही करू शकत, पहिलंच सांगते. तर ना खूप सोप्या पद्धतीने आणि एका जागेवरती उभी राहूनच आज इतक्या छान छान व्हेरिएशन आहेत ना, इतक्या छान छान स्टेप आहेत ना एक्सरसाइजच्या, या जर तुम्ही केल्या तर तुमची कंबर नक्कीच बारीक होणार आहे. जर कंबर बारीक करायची आहे तर ह्या स्टेप तर तुम्हाला करायच्याच करायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने आणि कंबर तुमची 2-3 दिवसातच तुम्हाला फॅट ना कमी कमी दिसायला चालू होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता काय करायचं आहे आपल्याला, स्टार्ट करायचा व्हिडिओ. जर खूप मोठी कंबर झाली आहे, कमरेचा कमरा झालेला आहे तर डाएटवरती फोकस करणं तितकंच आवश्यक आहे. तर पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची आणि बाहेरचं जंक फूड कमी करायचं, साखर खाणं कमी करायचं, म्हणजे साखरेचे पदार्थ. या तीन गोष्टी जरी फॉलो केल्या तर गॅरंटीने वजन कमी होतच होतं. आता काय करायचंय, कंबर कसं प्रेशर येणार आहे आपल्या कमरेच्या फॅटवरती ते बघूया. तर सिम्पल सिम्पल आहे ना, तर सिम्पल पद्धतीनेच करायचंय. आता हाताला ह्या पोझिशनमध्ये गेल्याच्या नंतर पाय आपला बाजूला जाणार. चलो स्टार्ट करते है. चला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे राऊंड केला मी 10चा, तुम्ही करायचा हा 40चा एक राऊंड आणि असे 2 राऊंड कंप्लीट झाले पाहिजे प्रत्येक एक्सरसाइजचे. आता नेक्स्ट हाताला या पोझिशनमध्ये नेलं, पायाला वापस आपण बाजूला न्यायचं या पोझिशनमध्ये आणि बॉडीला इकडे झुकवायचं, लेफ्ट साईडला डाव्या साईडला बॉडीला झुकवायचं आणि राईट साईडचा पाय आपल्याला बाजूला न्यायचा या पोझिशनमध्ये. 1, एकदम स्लोमध्ये करा, काही घाई नाहीये, जेवढं स्लो करणार तेवढंच तुमच्या कमरेवरती प्रेशर येणार. स्टार्ट. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. नेक्स्ट तिसरं व्हेरिएशन, हीच पोझिशन न्यायची वरती, फक्त आपल्याला झुकवायचं आपली अपर बॉडी म्हणजेच आपली कंबर मोडायची या पोझिशनमध्ये. ते श्वास भरलेला आहे आणि ते पूर्ण श्वास सोडून द्यायचा. श्वास भरत समोर, श्वास सोडत ट्विस्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. प्रयत्न हा असेल की हाताला लूज करायचं नाही, ठीक आहे. हात एकदम लॉक करायचे वरती, एकदम पूर्ण हातावरती प्रेशर आलं पाहिजे, तेव्हाच तुमच्या कमरेवरती पण प्रेशर येणार. आता नेक्स्ट सिम्पल एका पोझिशनमध्ये उभं राहायचं असं आणि ते हाताची मुठ्ठी करायची, बस बॅक. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. प्रत्येक राऊंड आपल्याला 50-50चाच घ्यायचा आहे आणि असे दोन दोन राऊंड आपले कंप्लीट झालेच पाहिजे. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये हाताची मुठ्ठी करायची, एक पाय साईडला न्यायचा आणि या पोझिशनमध्ये जंपमध्ये बॉक्सिंग करतो ना आपण, ती स्टेप करायची आहे. आता स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6. तुम्ही हात इथे पण ठेवू शकता असे. 6, 7, 8, 9, 10 आणि रिलॅक्स. खूप सोप्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केला आहे. जर एवढ्या जरी स्टेप केल्या ना तुम्ही, रोज केल्या ना, 2 टाइम जरी केल्या ना, तो खूप बेस्ट आहे. इथे काय बंधन नाही आहे, केव्हाही करा, जसा वेळ असेल तसा, ठीक आहे. जेवण झाल्यावरती तुम्ही करू शकता, 15-20 मिनिटांनी, 10 मिनिटांनी, एका तासाने, तुमच्या हिशोबाने. झोपायला जायच्या अगोदरही करू शकता, उठल्याबरोबरही करू शकता. जसं वेळ आहे तसं तुम्ही या स्टेप करायच्या आहेत आणि कंबर तुमची बारीक झालीच म्हणून समजा. जर तुम्ही स्टेप या कंटिन्युअसली 5-6 दिवस, एक हप्ताभर केलात तर रिझल्ट दिसायला चालू होणार. एका महिन्यात तर पूर्ण फॅटच गायब होऊन जाईल. तसंच साखर वगैरे कमी केली असेल तर. तर व्हिडिओ तर आवडला असेल तर लाईक पण करा. चॅनल पहिल्यांदा आला असेल तर परत सांगते, सबस्क्राईब पण करा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.